मराठीत एक म्हण आहे की कोणत्याही यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. तर प्रत्येक स्वरूपामध्ये स्त्रीनं आपल्या आयुष्याला वळण देण्याचं किंवा आपलं आयुष्य घडवण्याचं काम केलेलं असतं. मुळात स्त्रीचा स्वभावच असा असतो की त्यांना नेहमी देण्याचं शिकवलेलं आहे. म्हणजे देवानं जेव्हा त्यांना पुरुष आणि स्त्री घडवायचं ठरवलं असेल तर देण्याची प्रवृत्ती आहे ही स्त्रीमध्ये अगदी ठासून पाठवली देवानं. आपण कसं घडत गेलो असा ज्यावेळी मी विचार करतो आयुष्यामध्ये, त्यावेळी मला प्रत्येक क्षणी हेच दिसतं की माझ्या आयुष्यामध्ये माझी आई असेल किंवा माझी बहीण असेल किंवा माझी पत्नी असेल किंवा अगदी माझी लहान मुलगी असेल, तर ह्यांनी माझं आयुष्य कसं बदललं. मला अजूनही आठवतंय की मी ज्यावेळी MBBS माझं संपत आलं होतं, त्याचवेळी माझे वडील आजारी पडले होते आणि त्या आजारी वडिलांच्या ट्रीटमेंटमुळं थोडंसं माझं अभ्यासाकडं किंवा माझं कॉलेजकडं दुर्लक्ष व्हायचं. अर्थात ह्या गोष्टीची आईला नेहमी काळजी लागून असलेली असायची की हा माणूस वडिलांच्या सेवेत एवढा वाहून गेलाय की ह्याचं आपल्या शिक्षण पूर्ण करेल का, किंवा ह्याचं हा MBBS पूर्ण करेल का, किंवा खरंच हा डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करेल का. तर तिला ती काळजी नेहमी लागून राहिलेली असायची. ती मलाही तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसायचं. पण मी तिला बऱ्याच वेळा समजावून सांगायचं की आत्ता पप्पांना माझी गरज आहे, वडिलांना माझी गरज आहे, तर मला तो वेळ देऊ दे. म्हणून मी MBBS पूर्ण झाल्यानंतर माझी इंटर्नशिप ही पुण्याहून मिरजेला ट्रान्सफर करून घेतली की जेणेकरून मला गावी राहून माझ्या वडिलांची सेवा करता येईल. पण शेवटी त्याच्या पुढं काहीच चालत नाही आणि माझ्या इंटर्नशिपच्या अगदी शेवटी माझे वडील गेले. अर्थात हा खूप मोठा धक्का होता आमच्यासाठी, कारण माझे वडील हे माझ्यासाठी किंवा माझ्या आईसाठी सर्वस्व होते. माझ्या आयुष्यामध्ये जर खंबीरपणे कोणी उभं राहिलं असेल तर ती माझी आई होती. पण महिन्याभरानंतर ज्यावेळी आई मला बोलली की आता बस झालं, आता केलंस एवढं खूप केलंस, आता मागची काळजी सगळी मी बघेन आणि तुला तुझं उरलेलं शिक्षण पूर्ण करायचं. तशी आई धाडसी, निर्णय घेणारी, व्यवहारिक आणि न खचणारी होती. तिचं ऐकून आणि थोडं मित्रांच्या सल्ल्याने मी मग पुन्हा पुण्याला गेलो. तो निर्णय म्हणजे तो दिवस हा माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा होता. एक ठामपणे उभी राहणारी स्त्री तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडवू शकते तर ते माझ्या आईनं घडवलं होतं. पुढं मग पोस्ट ग्रॅज्युएशनला मला ॲडमिशन मिळाली, मी जनरल सर्जरी झालो.
जनरल सर्जरी झाल्यानंतर सुद्धा परत तेच चक्र डोक्यात की आता आपण आपल्या गावी परतायला हवं किंवा आपल्या गावच्या जबाबदाऱ्या ह्या वाढतायत आणि आपल्याला त्या कधीतरी जबाबदारी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं तिला ह्या दुःख सांगायला सुद्धा कोणी नसल्यामुळं तिला डिप्रेशन झालं. त्यावेळी मला असं वाटायचं की आता आपण बस झालं, आता आपण MS झालेला आहे, कुठेही आपल्याला एखाद्या चांगल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळू शकते, ती आपण नोकरी करू शकतो आणि उरलेल्या आपल्या जबाबदारी पार पाडू शकतो. पण MS झाल्यानंतर माझ्या लग्नाचा विषय आला आणि डॉक्टर शिल्पा माझ्या आयुष्यामध्ये आली. अर्थात म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मी तिच्याशी मोकळेपणानं बोललो होतो, पण सुपर स्पेशलायझेशन करायचं हे मात्र मी कधी तिला सांगितलं नव्हतं. पण तिनं ते ओळखलं बरोबर की माझ्यामध्ये ती कुवत आहे आणि फक्त जबाबदारीचं ओझं डोक्यावर घेऊन हा माणूस आपल्या पुढच्या इच्छा आकांक्षा मारतोय हे तिला जेव्हा दिसलं त्यावेळी माझ्या आयुष्यामध्ये दुसरी आई म्हणून माझी पत्नी आली आणि तिनंही तोच स्टान्स घेतला की नाही, MS वर थांबायचं नाही, वाटलं तर घरच्या जबाबदारीसाठी मी नोकरी करते पण तू MCHची तयारी करायची. आणि अक्षरशः ती जी बोलली ते तिनं खरं करून दाखवलं आणि खरंच तिनं मला नोकरी सोडायला भाग लावलं आणि तिनं स्वतः नोकरी केली. आणि म्हणजे एक वर्ष असं होतं आमच्या घरामध्ये की ती रोज जॉबला जायची सकाळी आणि संध्याकाळी यायची आणि मी दिवसभर लायब्ररीत बसून MCHच्या एंट्रन्सचा अभ्यास करायचो. एक वर्षाच्या पिरियडमध्ये तिनं आपल्या सगळ्या इच्छाकांक्षा मारल्या आणि फक्त आपला नवऱ्याला MCHचं ऍडमिशन कसं मिळेल हे एकच इच्छा तिनं आपल्या आयुष्यामध्ये ठेवली. आणि लिटरली मी असं म्हणेन की तिनं मला MCHला ऍडमिशन मिळवून दिली. म्हणजे मी अभ्यास केला असेल पण मी अभ्यास करण्यामागं जी व्यक्ती उभी होती तर ती माझी पत्नी होती आणि तिच्यामुळं मी न्यूरोसर्जन होऊ शकलो. म्हणजे आयुष्यात प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी मला असं वाटलं की नाही आता काहीतरी आपण चुकतोय, आपल्याला थांबायला हवं, मागं पळून बघायला हवं, त्यावेळी डॉक्टर शिल्पाने मला एवढंच सांगितलं की नाही, तुम्ही पुढे बघा, मागचं मी सांभाळून घेते. तर ह्या दोन व्यक्तींनी माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी मला जो आधार दिला किंवा मला जे प्रोत्साहन दिलं तर त्यांच्यामुळं आज मी ह्या ठिकाणी पोहोचू शकलो. आणि हे मी जे काही करू शकलोय त्याचं पूर्ण श्रेय ह्या दोघींना आहे. आणि हे श्रेय देण्यामध्ये मला त्या दोघींचा खूप अभिमान वाटतो.